वारकरी साहित्य परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्रात होणार भव्य महिला हरिपाठ स्पर्धा. श्री रेडेश्वर समाधी मंदिर, आळे, तालुका जुन्नर. वारकरी साहित्य परिषद जिल्हास्तरीय बैठक पार पडली. यावेळी अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्याच्या 14व्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण राज्यभर संत जनाई, संत मुक्ताई महिला हरिपाठ मंडळाची निर्मिती करून जिल्हा व राज्यस्तरावर भव्य हरिपाठ स्पर्धा आयोजित करण्याचा श्री विठ्ठल पाटील काकाजी यांचा मानस आहे.
रामकृष्ण हरी. काल वारकरी साहित्य परिषद जुन्नर तालुका आणि वारकरी साहित्य परिषद पुणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र आळे रेडा समाधी या ठिकाणी मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये वारकऱ्यांच्यासाठी विविध प्रश्न सोडवण्यासाठी कसे प्रयत्न केले जातील याची रूपरेषा या सभेमध्ये सांगितली. जवळजवळ 250-300 लोक सभेला उपस्थित होती. वारकरी साहित्य परिषद पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष भाऊसाहेब हंडे, उपाध्यक्ष माऊली शेठ कुंजीर, जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा सविताताई गवते आणि महाराष्ट्र राज्याच्या निरीक्षक सौभाग्यवती योगिनीताई खोत ही सर्व मंडळी पुण्यावरून या ठिकाणी आली. जुन्नर तालुक्यातील आमच्या वारकरी साहित्य परिषदेचे सर्व पदाधिकारी अनंतराव गटकळ साहेब, दत्ता महाराज वाघ, शरदराव लोहटे, सुदामराव घोलप, बबनराव डुंबरे, बाळासाहेब गायकर, त्याचप्रमाणे शिवाजीराव बोडके, बाळासाहेब चौगुले, त्याचप्रमाणे प्रकाश शेठ नवले असे अनेक मान्यवर या बैठकीला उपस्थित होते. वारकरी मंडळी सगळी उपस्थित होती. नुकतीच पंढरपूरची यात्रा झालेली आहे. वारकरी यात्रेवरून घरी येत आहेत. माऊलीची पालखी, तुकाराम महाराजांची पालखी, सद्गुरू बाबाजी चैतन्याची पालखी या रस्त्यामध्ये आहेत. अनेक उपक्रम यापूर्वीच्या काळात वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने केले. 11/11/2011 साली वारकरी परिषदेची स्थापना झाली. सांगली जिल्ह्यातील हरिभक्तीपरायण विठ्ठल पाटील उर्फ काकाजी यांनी या संस्थेची स्थापना केली आणि तेव्हापासून पंढरपूर शहर हे स्वच्छ झालं पाहिजे, चंद्रभागा स्वच्छ झाली पाहिजे म्हणून काकाजींनी खूप मोठं परिश्रम या पूर्व काळामध्ये घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे वारकरी पायी पायी पंढरपूरला जातात, आळंदीला जातात, पैठणला जातात, अपघात होतात, हार्ट अटॅक येतो, त्यांना विम्याचं संरक्षण सरकारने दिलं पाहिजे अशा प्रकारची मागणी सातत्याने आम्ही सगळी मंडळी या माध्यमातून करीत असतो. नुकतीच मागच्या वर्षी माननीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी जेवढ्या दिंड्या आहेत, पालख्या आहेत, त्यांना 20,000 रुपये अनुदान शासनातर्फे दिलं जाईल अशी घोषणा केली आणि जवळजवळ 1000-1100 दिंड्यांना मागच्या वर्षी पैसे मिळाले, याही वर्षी मिळाले. परंतु तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांबरोबर ज्या दिंड्या चालतात त्यांनाच पैसे मिळाले. या व्यतिरिक्त महाराष्ट्रातून बऱ्याचशा दिंड्या, बऱ्याचशा पालख्या जातात, त्यांनाही ते अनुदान मिळावं अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही सगळी मंडळी करीत असतो. त्याचप्रमाणे आमचे वारकरी गरीब असतात, सतत भगवी पताका घेऊन त्यांनी संप्रदायाची सेवा केलेली असते. वृद्धापकाळामध्ये त्यांना काहीतरी मिळावं म्हणून वारकऱ्यांना जे अनुदान शासनाकडून मिळतंय ते सुद्धा भरीव प्रमाणात मिळावं. पूर्वी 2250 रुपये मिळत होते, आता 5000 रुपये झाले, परंतु संख्या फार कमी आहे. पुणे जिल्हा जवळजवळ 70-80 लाख लोकसंख्या असणाऱ्या पुणे जिल्ह्यामधून फक्त 100 वारकरी किंवा कलावंत इतर क्षेत्रातले त्यांना मिळतात. ती संख्या वाढवून जवळजवळ 300 लोकांना ते अनुदान मिळावं दरवर्षी असे आमचे प्रयत्न चालू आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य वारकरी साहित्य या परिषदेच्या वतीने यावर्षी महिलांना भजन स्पर्धा, हरिपाठ हे चालू आहे आणि याच्यामधून स्पर्धा घेण्याचं ठरलेलं आहे. ज्या भजनी मंडळाचा नंबर येईल, पहिला नंबर, त्यांना हरिद्वार ऋषिकेश या ठिकाणी पाठवलं जाईल दर्शनासाठी. 2 नंबरच्या भजनाला कन्याकुमारीला पाठवलं जाईल. 3 नंबरच्या भजनाला ओरिसा म्हणजे जगन्नाथपुरीला पाठवलं जाईल. 4 नंबरच्या भजनी मंडळाला बालाजीची तीर्थयात्रा घडवून आणली जाईल आणि उत्तेजनार्थ 5वा जो क्रमांक आहे त्यासाठी मथुरा, वृंदावन, गोकुळ अशा प्रकारची ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेसाठी सुद्धा सर्व राज्यातल्या महिलांनी, जिल्ह्यातल्या महिलांनी, तालुक्यातल्या महिलांनी सहभाग घ्यावा अशा प्रकारची विनंती आम्ही करतो आहोत. त्याचा प्रचार आणि प्रसार आम्ही सगळी मंडळी करीत आहोत. वारकरी साहित्य परिषदेचं काम अशा प्रकारे स्वच्छतेचं काम असेल, लहान मुलांवर संस्कार करण्याचं काम असेल, निरनिराळ्या प्रकारचं काम, वृक्षारोपणासारखं काम असेल, ही सुद्धा कामं वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने चालू आहेत. मी याही पुढच्या काळात आमची संस्था असंच काम चांगल्या प्रकारे करील अशी आश्वासन मी सर्व मंडळींना, वारकऱ्यांना देतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. जय जय रामकृष्ण हरी.